भिवंडीत श्रमजीवी संघटना आक्रमक. महापालिका कामगारांच्या मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन सुरू. भिवंडी महापालिकेतील कामगारांच्या न्याय मागण्या आणि शहरातील आदिवासी पाड्यांमध्ये असलेल्या असुविधांच्या निषेधार्थ श्रमजीवी संघटनेने महापालिका कार्यालयाच्या बाहेर आंदोलन सुरू केलंय. आंदोलन सुरू असताना देखील 5 तासानंतर ही महापालिका प्रशासन चर्चेसाठी आले नसल्याने श्रमजीवी कार्यकर्त्यांनी महापालिकेची सुरक्षाकडे भेदून महापालिका कार्यालयात शिरकाव करत आत बेदम आंदोलन सुरू केलंय. आम्ही नागरिक मालक आहोत, वर बसलेले अधिकारी हे लोकसेवक आहेत असे सांगत मालकाला याच त्यांच्याच कार्यालयात येण्यात कसली बंदी आणता, असा सवाल श्रमजीवी संघटनेचे प्रवक्ते प्रमोद पवार यांनी आंदोलनादरम्यान विचारलेला आहे. जेवणाच्या चुली आणि पारंपरिक नाच गाणे करून मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याचे श्रमजीवी संघटनेने जाहीर केले आहे. या संघर्षात श्रमजीवी संघटनेचे उपाध्यक्ष दत्तात्रेय कोळेकर, जिल्हाध्यक्ष अशोक सपाटे, प्रवक्ते प्रमोद पवार, जिल्हा उपाध्यक्ष संगीता भोमटे, जिल्हा सचिव दशरथ भालके, मुकेश भांगरे, सागर देसक, सुनील लोणे, महेंद्र निरगुडा, मोतीराम नामकुडा इत्यादी सहभागी आहेत.
आज सकाळपासून भिवंडी महानगरपालिका कार्यालयाच्या बाहेर श्रमजीवी संघटना आणि श्रमजीवी कामगार संघटना इथल्या कामगारांच्या मूलभूत प्रश्नांसाठी, कामगारांच्या न्याय्य मागण्यांसाठी आणि येथील शहरातील जे आदिवासी पाडे आहेत, त्या आदिवासी पाड्यांमधल्या मूलभूत सुविधांच्या प्रश्नावर शांतपणे आंदोलन करत बसली होती. 5 तासानंतरही महापालिकेचं प्रशासन किंवा आयुक्त महोदयांना या शिष्टमंडळाशी, या देशांच्या नागरिकांशी, देशाच्या मालकांशी चर्चा करायला वेळ मिळाला नाही. संध्याकाळी 4 वाजता श्रमजीवी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाब विचारला की हे कार्यालय महापालिका कार्यालय म्हणजे इथल्या नागरिकांचं कार्यालय आहे आणि इथे काम करणारे जे अधिकारी असतील, आयुक्त असतील, हे लोकसेवक आहेत, ते आमच्या सेवेसाठी बसलेत, असा जाब विचारत याचं सुरक्षा कडे भेदून श्रमजीवी संघटनेचे सगळे कार्यकर्ते महापालिकेच्या आवारात इथं आले, कार्यालयात आलेले आहेत. आता यांनी मुख्य दरवाजा बंद केला आहे, पण आम्ही इथे बसून राहिलेलो आहोत. आम्ही ठरवलंय की आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. आमच्यावर गुन्हे दाखल करावे, आम्हाला अटक करावी किंवा इथल्या प्रायव्हेट सिक्युरिटी एजन्सीनी बंदुका आणल्यात त्यांनी आमच्यावर गोळ्या झाडाव्या, सगळी तयारी आमची आहे. पण इथल्या कामगारांच्या न्याय मागण्या आणि इथल्या मूलभूत पाड्याच्या मूलभूत सुविधा ज्या मागण्या संघटनेच्या आहेत त्या सुटल्याशिवाय श्रमजीवी संघटनेचे कार्यकर्ते इथून हटणार नाही असा निर्धार आम्ही केला आहे.